तर मंडळी, आज आपण झटपट बनणारी अशी डाईट स्पेशल Salad recipe बघणार आहोत आणि ती सुद्धा हाय लेवल ऑफ प्रोटीन आहे त्याच्यामध्ये. झटपट बनवू शकता तुम्ही, घरी अवेलेबल असलेल्या साहित्यापासून बनवू शकता. म्हणजे जेव्हा कधी आपल्याला डाईटवर आपण असतो तेव्हा असं असतं की बाजारातनं हे विकत आणायचं आहे, ते विकत आणायचं आहे, तर असं काहीही न करता फ्रीजमध्ये आपल्या ज्या भाज्या अवेलेबल आहेत त्याहून आपण एक मस्त अशी हाय प्रोटीन Diet recipe बघणार आहोत. तर जास्ती वेळ न घालवता मंडळी रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. तर आपण मूग डाळीचं salad आज बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे बघा एक वाटी भरून मूग डाळ घेतली आहे. आता हा वाडगा मोठा आहे म्हणून अर्धी वाटी म्हणजे अर्धा वाडगा भरून, छोटी वाटी जर असेल म्हणजे एवढी जी वाटी असेल तर भरून घ्यायची आहे आणि पाण्यामध्ये एक तासभर भिजत ठेवायचे, म्हणजे दोन तीन वेळा आधी पाण्यातनं धुवून घ्या, मग एक तासभर भिजत ठेवा. हे बघा, एक तास भिजल्यानंतर ही डाळ अशी होते. पाणी यातलं मी मोजकंच पाणी घातलं होतं धुवून झाल्यानंतर आणि त्यामुळे पाणी वगैरे काढायची गरज भासली नाही. तर ही डाळ आता आपल्याला उकडून घ्यायची आहे, सेमी उकडून घ्यायची, म्हणजे एकदम पूर्णपणे गळेपर्यंत उकडायची नाही आहे, अखंड डाळ राहिली पाहिजे इतपत उकडून घ्यायची आहे. डाळ उकडून घेण्यासाठी आता घेऊया एक ग्लासभर पाणी. पाणीला उकळी येऊ द्या आधी. तर इथे पाण्याला उकळी आलेली आहे. उकळी आल्या आल्याच आपल्याला याच्यामध्ये डाळ घालायची आहे. मूग डाळ खूप लवकर शिजतीये, तूर डाळीसारखी कुकरला लावायची गरज नसते. आणि जसं की मी सांगितलं आधी तुम्हाला, ह्याला, ह्या डाळीला खूप अशी फेण करायची नाही आहे, फुटेपर्यंत ठेवायची नाही आहे. तर अधूनमधून चेक करा, वाटली शिजली की लगेच गॅस बंद करून पाणी आपल्याला ओतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. बस, मीठ थोडंसंच घालायचं आहे आपल्याला, कारण नंतर सॅलडमध्ये आपण मीठ पुन्हा घालणार आहोत. आता साधारण पाच मिनिटं झाल्यानंतर आपण चेक करून घेऊया. तर मंडळी पाच मिनिटं झालेली आहेत आणि ही डाळ शिजलेली आहे, फुटून द्यायची नाहीये. तर आपण पाणी काढून घेऊया.
तर मंडळी, इथे डाळ आपण मोठ्या वाडग्यामध्ये ट्रान्सफर करून घेतलेला आहे, थोडंसं पसरून घेतलेलं आहे, म्हणजे बाकीचे साहित्य आपण आता याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर डाळ हलकीशी थंड करून घ्या, कारण जर खूप गरम राहिली तर बाकीचे साहित्य जेव्हा आपण याच्यामध्ये घालणार म्हणजे भाज्या घालणार तेव्हा पाणी सुटेल आणि मग salad खाताना तुम्हाला असं जाणवेल की खाली पाणी सुटलेलं आहे. तर तसं होऊ नये म्हणून हलकीशी थंड करून घ्या. आता याच्यामध्ये घालूया आपण एक बारीक चिरलेला कांदा, किंवा तुम्हाला किती कांदा हवा आहे तेवढं तुम्ही घालू शकता. एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक चमचा ढोबळी मिरची, काकडी, अर्धी वाटी गाजर. तुम्ही आवडत्या भाज्या घालू शकता, ब्रोकोली घालू शकता, उकडलेला मशरूम घालू शकता. आता याच्यामध्ये आपण घालूया शेंगदाणे. भाजलेले खारे शेंगदाणे आहेत, घरचे घेऊ शकता. चणे याच्यामध्ये तुम्ही घालू शकता प्रोटीन लेवल वाढवण्यासाठी. पर्सनल चॉईस आहे, ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टी तुम्ही घालू शकता, पण काजू वगैरे घालायचे नाही आहेत कारण त्याच्यामध्ये हाय लेवल ऑफ कोलेस्ट्रॉल असतो, म्हणून ते फक्त मोजकेच आपल्याला खायला मिळतात डाईटमध्ये, म्हणजे मोजके चार किंवा पाच दिवसाला खाऊ शकता तुम्ही. म्हणून त्याऐवजी आपण इथे शेंगदाणे घेतले आहेत जास्ती प्रमाणात. आता याच्यामध्ये आपण घालूया मीठ, कारण फक्त डाळीसाठी आपण मीठ घातलं होतं, जे जेवढ्या भाज्या घातल्या आहेत त्यासाठी आपण आता मीठ घातलं आहे. तिखटपणासाठी तुम्ही हिरवी मिरची याच्यामध्ये घालू शकता किंवा काळी मिरपूड आणि थोडंसं लाल तिखट. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. तर मंडळी, इथे बघा मूग डाळीचं salad तयार आहे. आता डाळ भात भाजी खायला नको. आता वरून पिळून घेऊया लिंबाचा रस आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि तयार झालेलं आहे आपलं मूग डाळीचं salad. तर मंडळी, I hope तुम्हाला आजची ही डाईट स्पेशल salad recipe आवडली असेल. तर तुम्ही सुद्धा बनवा, स्वतःही खा आणि सर्वांना खायला द्या. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका. आणि पाहत राहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.